नमस्कार, माझं नाव वल्लरी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत used to, वाक्यामध्ये used to किंवा would कधी वापरायचं. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा आता used to कधी वापरायचं हे बघून घेऊया. Used to वापरतात जेव्हा तुम्हाला पास्टमधली एखादी गोष्ट जी तुम्ही रेग्युलरली करत होता किंवा पास्टमधली तुम्हा तुमची एखादी सवय, भूतकाळामधली एखादी तुमची सवय किंवा भूतकाळामध्ये तुम्ही एखादी ॲक्शन जी तुम्ही रेग्युलरली करत होता, जे तुम्ही आत्ता प्रेझेंटमध्ये करत नाही आहे, हे एक्सप्लेन करण्यासाठी तुम्ही used to वापरता. किंवा used टूचा अजून एक उपयोग असा असतो की तुम्ही एखादी तुमची तुमच्या एखाद्या गोष्टीला तुम्ही हॅबिच्युअल होणं किंवा एखाद्या गो गोष्टीची तुम्हाला सवय असणं किंवा नसणं हे तेव्हा तुम जेव्हा तुम्ही एक्सप्लेन करता तेव्हा तुम्ही used to वापरू शकता प्रेझेंटमध्ये. आता पास्टमध्ये used to कसं वापरतात?
आता आपण इथे पास्टमध्ये used to कसं वापरतो ते बघणार आहे एक्झाम्पल. आता पास्टमध्ये जेव्हा used to वापरतो तेव्हा आपण भूतकाळातली एखादी सवयीची गोष्ट सांगत असतो, ती आपण प्रेझेंटमध्ये करत नाही आहे. तर इथे एक्झाम्पल मी दिलेलं आहे, I used to live in India. इथे used to पास्टमधली गोष्ट सांगण्यासाठी मी वापरलेला आहे. याचा अर्थ होतो मी इंडियामध्ये पूर्वी राहायचे, म्हणजे पास्टमध्ये राहायचे, आता मी इंडियामध्ये राहत नाही. आता अजून एक एक्झाम्पल बघतोय आपण, त्याच्यामध्ये बघूया I used to like football. अजून एक एक्झाम्पल बघितलेलं आहे आपण, I used to like football, म्हणजे मला पास्टमध्ये फुटबॉल आवडायचा, म्हणजे आता मला फुटबॉल आवडत नाही आहे. आता याचाच आपण used to नेगेटिव्हमध्ये कसं करतात ते बघूया. नेगेटिव्हमध्ये used to कसं वापरतात ते आपण इथे बघतोय, इथे पास्टमध्ये बघितलेलं आहे. तर नेगेटिव्हमध्ये वापरताना आपण काय म्हण तेच एक्झाम्पल घेऊया. I didn't use to live in India. आता इथं आपण पास्ट टेन्स वापरताना डिडंटला ऑलरेडी पास्ट टेन्स वापरलेला आहे, त्यामुळे आपण used टूला used to नाही लिहित आहे, आपण नुसतं used to लिहित आहे. म्हणजे बोलताना पण आपण I didn't use to असं म्हणणार आहे. आता सेकंड एक्झाम्पल आपण परत सेकंड तेच बघूया. I didn't use I didn't use to like football. याचा अर्थ काय होतो, मला पास्टमध्ये फुटबॉल आवडायचा नाही, म्हणजे आता मला फुटबॉल आवडतो, मला इतकं आवडायचं नाही. फुटबॉल मच लिहिलेलं आहे आपण. इथं परत डिडंट यूज केलेला आहे, त्यामुळे आपण used टूला डी नाही वापरलेला आहे, पास्ट टेन्स नाही वापरायचा इथे, फक्त used to वापरायचं. ठीक आहे. आता आपण प्रेझेंट टेन्समध्ये used to कसं वापरतात ते बघूया. प्रेझेंट टेन्समध्ये used टूचा अर्थ काय होतो की आपल्याला एखादी सवयीची गोष्ट जी आहे, आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय आहे हे सांगताना आपण used to वापरतो. फॉर एक्झाम्पल आता काय येणार, एखाद्या गोष्टीला आपण हॅबिच्युअल आहोत हे सांगण्यासाठी आपण इथे प्रेझेंट टेन्समध्ये used to वापरतो. तर आता इथे काय मी वाक्य वापरते, I am not used to this rainy weather. म्हणजे आपण इथं सवयीची गोष्ट सांगण्यासाठी used to वापरत आहोत. आता I am not used टूचा अर्थ काय होतो की मला ह्या पावसाळी वातावरणाची सवय नाही आहे. आता प्रेझेंटमध्ये मी वापरते I am used to this rainy weather. म्हणजे याचा अर्थ काय होतोय, याचा अर्थ असा होतोय की मी या पावसाळी वातावरणाला या पावसाळी वातावरणाची मला थोडक्यात सवय आहे, यासाठी मी used to इथं वापरलेला आहे. सो प्रेझेंटमध्ये वापरताना used to एखाद्या गोष्टीची सवय आहे किंवा नाही हे सांगण्यासाठी used to use करतात. ठीक आहे.
इंटरोगेटिव्हमध्ये कसं आहे ते used to ते आपण आता इथे बघूया. आता पास्टमधला एखादा प्रश्न विचारतो used टूचा, तर आपण विचारणार did you, आणि did वापरले ऑलरेडी, did you use, मग इथं मी डी नाही वापरला, यूज नंतर परत डी नाही वापरला, पास्ट टेन्स नाही वापरला, did you use to like him. ठीक आहे, अजून एक क्वेश्चन बघूया आपण ह्याच्यामध्येच. ठीक आहे, परत इथं आपण पास्ट टेन्स वापरला आहे म्हणून इथं आपण यूजला परत डी लावलेला नाही आहे, पास्ट टेन्स केलेला नाही आहे. ठीक आहे, आता आपण बघूया would कधी वापरतात वाक्यामध्ये. वाक्यामध्ये पास्ट टेन्स एक्सप्लेन करताना would कधी वापरतात हे आता आपण बघूया. आपण पास्टची एखादी ॲक्शन एक्सप्लेन करताना would वापरू शकतो, बट ह्याला लिमिट असं आहे की त्याला तुम्हाला एखादा स्पेसिफिक टाईम द्यायला लागतो, प्रिसाईज टाईम द्यायला लागतो. आणि would आपण स्टेटिव्ह वर्ब्समध्ये नाही वापरू शकत. आता स्टेटिव्ह वर्ब्स म्हणजे काय? स्टेटिव्ह वर्ब्स म्हणजे एक तर तुमचे इमोशन्स येऊ शकतात, पझेशन एखादं येऊ शकतं, पझेशनचे जे वर्ब असतात ते पण स्टेटिव्ह वर्ब असतात. फाईव्ह सेन्सेस आहेत त्याचे जे गोष्टी आहेत ते पण स्टेटिव्ह वर्ब्स येतात. अजून तुमचे मेंटल स्टेट जे असते त्याला पण स्टेटिव्ह वर्ब्सच असतात, ते पण स्टेटिव्ह वर्ब्स असतात मेंटल स्टेटचे. आता ह्याचे ह्याचे आपण एक्झाम्पल्स बघूया स्टेटिव्ह वर्ब्सचे. म्हणजे for example love, like, adore, hate. ठीक आहे, याच्यावेळी आपण would नाही वापरू शकत, इथं used टूच वापरायला लागतं. Used टूला आपल्याला असे काही रूल्स नाही आहेत की आपण स्टेटिव्ह वर्ब्सला वापरायचे किंवा फक्त ॲक्शन वर्ब्सला वापरायचे. Used to आपण कुठेही वापरू शकतो. पझेशन म्हणजे काय आता, कन्सिस्ट, ओ, अजून काय, have. Senses म्हणजे काय येणार, तुमचे फाईव्ह सेन्सेस आहेत, मग टेस्ट, स्मेल, लुक, हिअर आणि काय राहिलं शेवटचं? स्मेल. याला पण आपण वूड नाही वापरू शकत. आता मेंटल स्टेटचं पण काय आलं? फील, बिलीव्ह, थिंक, एटसेट्रा. आता हे स्टेटिव्ह वर्ब्स आहेत, त्याच्यामध्ये आपण वूड नाही वापरू शकत. तर वूड कधी वापरायचं? तर आपण एखादी पर्टिक्युलर ॲक्शन ॲक्शन वर्ब जेव्हा सांगत आहोत तेव्हा आपण वूड वापरू शकतो. तर वूड वापरताना आणि अजून एक आहे, तुम्ही एकतर ॲक्शन सांगताना वापरू शकतात आणि तुम्ही असं पण आहे त्याच्यामध्ये की तुम्ही पर्टिक्युलर त्याच्यात टाईम पिरियड पण प्रिसाईज द्यायला पाहिजे. For example, when I was little, I would go shopping every Sunday. आता ह्याच्यामध्ये आपण वूड कधी वापरले? हे तर ॲक्शन वर्ब आहे एक तर फर्स्ट ऑफ ऑल आणि इथं प्रिसाईज टाईम हा when I was little हे दिलेलं आहे. ठीक आहे. नाही तर फक्त I would go shopping every Sunday याला काही अर्थ नाही, म्हणजे ह्या ह्या नुसत्या वाक्याला काही अर्थ उरणार नाही जर तुम्ही हे एक्सप्लेन केलं नाही वूडसोबत. तर तुम्ही स्टेटिव्ह वर्ब्सला वूड नाही वापरू शकत आणि सेकंडली तुम्हाला प्रिसाईज टाईम द्यायला लागतो.
तुम्ही जर इंग्लिश बोलायला नवीन असाल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही यूज टूच वापरा जेव्हा तुम्ही पास्टच्या काही गोष्टी सांगत असता, कारण वूड वापरताना तुम्हाला काही रूल्स लक्षात ठेवायला लागतात. या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.